बरोबर आहे, मस्त हा, या आयडिया बरी आहे. वर वर धरा, वर धरा, वर धरा सगळ्यांनी, परत वर कर. हा, ओके.
त्यांचे आपण सगळेजण साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि साहेबांच्या आगमनाने सर्व कार्यकर्त्यांमध्ये साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्या malvan भूमीत महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाले. साहेबांना ओवाळणी करतो. भारतीय जनता पार्टी malvan तालुका आयोजित मान्य श्री माजी खासदार नारळ लढवणे स्पर्धा पुरुषांसाठी प्रथम क्रमांकाचे म्हणजे आज कोण होणार या साहेबांचे आचरेकर साहेब उपस्थित आहेत. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष.
पण जमलेल्या सगळ्याच मान्यवरांचं मी इथे स्वागत करतो. मी लांबलचक भाषण करणार नाही, कारण का अनेकांनी इथे रुमाल काढून पंखा बनवायला सुरू केला आहे. मला त्या सगळ्या गोष्टींची जाणीव असल्यामुळे सुदेश आचरेकर साहेब जे बोलले त्याला फक्त सेम टू you म्हणतो आणि आपण ही स्पर्धा सुरू करूया एवढा जाहीर करतो. धन्यवाद.
त्यांनी खर्च केलेला आहे. दिल्याशिवाय अजिबात नारळ लढवायची आहे. सुरू करा. सुरुवातीला त्याला नारळ त्यांनी स्टेजवरती एक एक करून यायचं आहे. तुम्हाला आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे आणि त्यांचा नारळ कृपया डीजेचा आवाज जरा कमी करा, बंद करा.
आहे. आपल्याकडे आजच्या दिवशीचं महत्त्व कोकणामध्ये किनारपट्टीवर हे वेगळं आहे. त्यामध्ये आज रक्षाबंधन देखील आहे आणि भारतीय जनता पक्ष पुरस्कृत आजची ही स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच अगोदर झाली नव्हती. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मेहनत करून आज ही स्पर्धा उभी केली. मी तर फक्त निमित्त आहे, पण खरी मेहनत आमच्या सगळ्या BJP असेल, शिवसेना पक्ष असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन ही स्पर्धा आज ही आयोजित केली आहे. प्रतिसाद चांगला आहे, या गोष्टीचा आनंद आहे. आणि आज तुम्ही बघताय सगळीकडे वातावरण कसं आहे ते. दरवर्षी काहीतरी नवीन करायचा प्रयोग आमचा आहे. ही फक्त सुरुवात आहे आणि सुरुवातीलाच एवढा मोठा प्रतिसाद मिळाला या गोष्टीचं समाधान आहे. मी लक्ष देत नाही.
किरकोळ गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही भाऊ, ते दिवस गेले. आता किरकोळला किरकोळच ठेवावं लागतं, महत्त्व द्यायचं नाही. आमच्या स्पर्धेच्या तुलनेमध्ये जर स्पर्धा उभी केली असती तर मी कौतुक देखील केलं असतं, पण जिथे काहीच नाही आणि नुसतं काहीतरी मी करतोय म्हणून त्याला कुठेतरी खोडा घालायच्या, ही जी सवय विरोधकांची, ती आता ऑक्टोबर महिन्यानंतर तुम्हाला दिसणार नाही. मी तुम्हाला तेच म्हणतोय, भारतीय एक नवीन काहीतरी सुरू करणं, दर्जेदार काहीतरी या शहराला साजेसे असं काहीतरी एक स्पर्धा ठेवावी असं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं म्हणणं होतं आणि त्यांच्या या मेहनतीचं फळ म्हणून आज तुम्हाला हे चित्र दिसतंय. आम्ही करणार तर ते मोठंच करणार ही जी समज झालेली आहे आणि म्हणून आजचं हे चित्र आणि दरवर्षी जे आम्हाला करायचं आहे नवीन नवीन काहीतरी आम्ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण पुढच्या वर्षीची प्रतीक्षा करावी, अशी पुढच्या वर्षी तुम्ही माझ्या बाईट घ्यायला याल अशी माझी भावना आहे.
समुद्रात आपण नारळ अर्पण केला, काय मागणं मागितलं?
आणि म्हणून ही स्पर्धा आणि हा जो तुम्हाला हे जे वातावरण दिसतंय हे खरोखरच माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं कौतुक आहे. तुझ्यासाठी काय मागायचं होतं का? असं काय नाही. आमच्या ह्या किनारपट्टीवर आणि आमच्या ह्या मतदारसंघावर, आमच्या जिल्ह्यावर देवानी कृपा ठेवावी. निलेश राणेला सगळंच मिळालंय असं आहे, म्हणून काय वेगळं मागण्यासारखं काही नाही. जर दिलंच तर मी घेईन, पण आता मागायची तशी परिस्थिती नाही. आमच्या कोकणाला, आमच्या किनारपट्टीला, आमच्या मासेमारी करणाऱ्याला कसली इजा होता कामा नये, त्याची कुठली दुर्घटना होता कामा नये, कसलंही संकट मच्छीमारांवर येता कामा नये, असं देवानी त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवावी एवढंच साकडं आज मी त्या निमित्ताने घातलेलं आहे.